मध्यमवर्गीय. दारावर वाळत ठेवलेला टॉवेल, रविवारी मटणाचा रस्सा आणि आईचा कायमचा संवाद. मी म्हणून इतकी वर्षे संसार केला, हेच तर आपल्या मध्यमवर्गीय घराचं खरं अर्थाने सोनं आहे. ही कथा आहे त्या घराची, जिथं सुख महाग नसतं पण प्रेम मात्र अनमोल असतं. आठवणींनी भरलेली एक सुंदर सफर. मध्यमवर्गीय. दारावर टॉवेल, पंचा वाळत टाकलेला असतो. गोदरेजचं कपाट आणि त्याच्या आरशावर टिकल्याच टिकल्या. महाराष्ट्रामध्ये घराचे दोन प्रकार असतात, महालक्ष्मी आणि कालनिर्णय. रविवारी सकाळी लवकर जाऊन मटण किंवा चिकन आणायचं आणि दुपारी जेवून मस्त झोप काढायची आणि रात्रीच्या जेवणाला पण तेच खायचं. रात्री फक्त रस्सा उरलेला असतो. दुधाच्या राहिलेल्या पातेल्यातली खरवड म्हणजे साय चमच्याने काढून खायची. कधी कधी त्यात चहासुद्धा करतात. थंडी जरा कुठं कमी झाली रे झाली की घरात सगळ्यांना गार पाण्याने आंघोळ करायला सांगायचे, करायलाच लावायचे. पूर्वी रेशनिंगचा तांदूळ मिळायचा, त्याच्या रविवारी इडल्या, डोसे हे सगळं करायचे आणि आम्ही ते शक्तिमान बघत बघत खायचो. लग्नाच्या रात्रीचं पाकिट फोडून त्यामध्ये कोणत्या पाहुण्याने लग्नात किती आहेर दिला हे लिहून ठेवायचं. पोरांना दिवाळीत फराळ करायला लावायचा, जबरदस्तीच करायचे. बरं, ते करताना चुकीला माफी नाही. जसं काय मी वर्षभर शाळेमध्ये करंजीच्या पारीमध्ये सारण कसं भरतात, चकली न तुटता कशी पाडतात हेच शिकायला जातो. त्यात पण मातोश्रींचे तेच ठरलेले डायलॉग. मुलाला मी आहे म्हणून सगळा फराळ घरी करते, उद्या तुझी बायको आली की काहीसुद्धा करणार नाही, सगळं विकतच आणेल. किंवा मुलगी असती तर मला हाताखाली मदतीला तरी आली असती. तुझा पोरगा असून काहीच उपयोग नाही, नुसतं गावभर फिरायला सांगायला. आणि मुलीला म्हणते, एवढं झाल्याशिवाय अजिबात उठायचं नाही इथं. हाताला जरा कामाचं वळण नको, बाईच्या जातीला स्वयंपाक आलाच पाहिजे. नुसती शाळा शिकून काय होतंय किंवा काय उपयोग, उद्या सासरी गेल्यावर काय करशील देवास ठाऊक. एखाद्या दिवशी संध्याकाळी सहकुटुंब त्याच ठरलेल्या हॉटेलमध्ये जाऊन राईस प्लेटचा आनंद घ्यायचा. मग आई म्हणणार, हम्म, याच्यापेक्षा चांगलं तर मी घरी करते, कसल्या या पोळ्या बिनतेलाच्या, पण तुम्हाला बाहेरचं चांगलं लागणार. कपडे भांड्याच्या साबणाच्या वडीचे दोन तुकडे करायचे. कपडे घेताना आधी प्राइस टॅग शोधून किंमत बघायची. वाढतं वय असल्याने एक साईज मोठी घ्यायची.
घरातल्या वापरलेल्या चांगल्या कपड्यांचं एक गाठोडं बांधून ठेवायचं आणि बोहरीन आली की त्याच्यासमोर ते रिकामं करायचं. मग पुढे तासभर ती बोहरीन आणि आई दारातच त्या पसाऱ्यातून एक एक कपडा काढून त्याचा पंचनामा करतात. बोहरीन म्हणते, ओ ताई, ही साडी खाली विरली आहे बघा. तर आई म्हणते, मग तुला आता काय दुकानातून नवी कोरी साडी आणून देऊ? बोहरीन म्हणते, हा शर्ट शर्ट जुनाच वाटतोय. त्यावर आई म्हणते, जुना कसला, एकदा का दोनदाच घातलाय फक्त, त्याला आता बसेना म्हणून तुला देते, नवीनच आहे. खरं तर आधी दादा आणि त्यानंतर मी पण तो वापरलेला असतो. पण काही कपडे अजिबात फाटतच नाहीत. फाटले तर त्याची पायपुसणी होते आणि नाही फाटले तर मग अजूनही त्याला बाजारमूल्य असतं, ते इथे उपयोगी येतं. जे कपडे बोहरीन घ्यायला निक्षून नकारच देते त्याची रवानगी वाकळ आणि गोधडी या कामासाठी केली जाते. हे सगळं करून झालं की शेवटी बोहरीन तिच्या पोटरीतून चहाची गाळणी काढते. तर इकडे आईने आधीच एक मोठासा डबा चाचपून बघायला सुरुवात केलेली असते. मग परत त्यावरून त्यांची जुगलबंदी सुरू होते. ती शेवटी आईच्या डबा देतेस का ठेवू कपडे आत परत बांधून या वाक्यावर संपते. सुवर्णमध्य म्हणून चहाच्या पातेल्याचा तह दोघींमध्ये देखील होतो. मग आई तिला चहापाणी विचारते. घरात काही खायचं असेल ते देऊन बोवण करते, म्हणजे बॉनी करते. आईच्या डोळ्यापुढे अजूनही तो डबाच असतो. पण जाऊ दे, किती दिवस झालं त्या गाठोड्याची अडचण झाली होती, त्यापेक्षाही पातेलं तरी मिळालं अशी स्वतःचीच समजूत घालून घेते. केस कापायला जाताना अगदी बारीक कापून ये हा, हे आई सांगतेच. आणि दाढी वाढवली की आपलासारखा मवाली या विशेषणाने उद्धार करते. हातातून काही फुटलं की काळजात धस्स होतं आणि आपण ऑटोपायलट मोडवर जाऊन मार खायला सज्ज होतो. महिना अखेर आली की वरचं खाणं, टोस्ट, खारी, बिस्किट वगैरे बंद होतं. पटकन देवाला संध्याकाळचा दिवा लावून टी व्ही सुरू होतो. संध्याकाळ झाली हे होम मिनिस्टरच्या शीर्षक गीताने समजतं. यानंतर मध्ये मध्ये ब्रेक झाला की कुकर लावणे, भाजी निवडणे, गॅस बंद करायला सांगणे अशी कामे केली जातात. एखादा नवीन पदार्थ केला की आधी देवापुढे ठेवायचा. मागच्या वेळी शेजारच्या काकूंनी काहीतरी पदार्थ करून दिलेल्या थाळीतून त्यांना द्यायचा होता. आपण दिवसभर मोबाईलवर पडीक असतो म्हणून चिडचिड करायची आणि आईला मावशीचा फोन आला की त्या किती वेळ बोलत राहतील त्याला काही नियम नसतो. फ्रीज जास्त वेळ उघड ठेव उघडा ठेवायचा नाही, लाईट बिल जास्त येतं.
एशियाडचं तिकीट महाग असतं म्हणून लाल परीने प्रवास करायचा. जाताना उसळ चपाती बांधून घ्यायची. मध्यमवर्गीय घरात फक्त केळी विकत आणली जातात. ती खाऊन संपली नाहीत तर त्याचं शिकरण करतात. बाकी सफरचंद वगैरे गोष्टी सहसा पाहुण्यांना भेटायला जातानाच बस स्टँडच्या बाहेर विकत घेतात. त्यामुळे मध्यमवर्गीय घरात सफरचंद सहसा कोणीतरी भेटायला आल्यावरच दिलेले असतात. रात्रीचं जेवण हे सकाळचं जेवण किती आणि काय शिल्लक आहे यावर ठरतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी म्हणून इतकी वर्षे काटकसरीने संसार केला, कधी स्वतःची हौसमौस केली नाही. तसं पाहिलं तर आपण दुर्लक्षच करतो या वाक्याकडे, पण त्या शब्दांमागे लग्न करून आलेली मुलगी ते एक जबाबदार गृहिणी इथपर्यंतचा प्रवास दडलेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.